नमस्कार मित्रांनो, तर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की नंदिनी जीवाला टक लावून बघत राहते. जीवासोबत आत्तापर्यंत म्हणजे पूर्ण महिन्याभरामध्ये किती छान क्षण घालवलेत हे तिला आठवतं. तर इकडे पार्थ काव्याकडे बघत असतो आणि त्यालाही तसंच काव्यासोबत किती छान क्षण घालवलेत हे आठवतं. त्या दोघांनाही म्हणजे नंदिनीला जीवासोबत आणि पार्थला काव्यासोबत जे आत्तापर्यंत महिनाभरात जे घालवलेले दिवस आहेत ते कसे गेले हे आठवतात. ते दोघं आपापल्या पार्टनर्सच्या प्रेमात पडलेले असतात. पार्थ थोडा विचार करतो आणि त्याला आठवतं की काव्या आपल्यासोबत खोटं बोलली होती आणि पार्थ तिच्याकडे बघत राहतो. तर थोड्या वेळाने पार्थ आवरून बाहेर येतो आणि नाश्ता करत असतो. कामवाल्या ताई त्याला कॉफी देतात. पार्थ म्हणतो, मी काही कॉफी सांगितलीच नाही. काव्या किचनमध्ये असते आणि काव्याने ती कॉफी पाठवलेली असते. त्या ताई काव्याकडे बघतात आणि पार्थलाच म्हणतात की काव्या ताईने तुम्हाला कॉफी द्यायला सांगितली. पार्थ कॉफीचं मग हातात घेतो आणि विचार करत असतो. काव्या मनात विचार करते. काव्या म्हणते, आता तरी हे काही रिॲक्ट होत आहेत काय ते बघूया. मी कॉफी पाठवली म्हटल्यावरती नक्कीच ते कॉफी पितील. पार्थ कॉफीचं मग बघतो आणि म्हणतो, मला नकोय कॉफी. मला तशी कॉफी आवडते पण आज नकोय मला कॉफी, घेऊन जाता ही. तर ताई कॉफी घेऊन जाणार असतात. काव्या त्यांना इशारा करते आणि कॉफी तिथेच ठेवायला सांगते. तर ताई कन्फ्यूज होतात, पार्थचं ऐकायचं का काव्याचं ऐकायचं. त्या कॉफी ठेवत असतात आणि उ- परत उचलून ट्रेमध्ये ठेवतात. सारखं त्यांचं हेच चालू असतं. पार्थ म्हणतो, तिकडे काय बघताय, मला कॉफी नको आहे, घेऊन जा तुम्ही, thank you. तर ताई कॉफी घेऊन जातात आणि काव्या तंतनात पार्थकडे येते. काव्या रागाने त्याच्याकडे बघते. पार्थ विचारतो, काय हवंय? काव्या म्हणते, मला उत्तर हवंय. का चिडलात तुम्ही माझ्यावर? पार्थ म्हणतो, मी? काव्या म्हणते, मग अजून कोणी आहे का इथे? आपण दोघं एकमेकांसमोर एकटेच आहोत म्हणून मीच तुम्हाला विचारणार ना. पार्थ म्हणतो, मी मस्करी करण्याच्या मूडमध्ये अजिबात नाही आहे. काव्या खेकसते म्हणते, का नाही आहे तुम्ही? पार्थ म्हणतो, म्हणजे मस्करी केली की म्हणायचं नका करू, आता मस्करी करत नाही आहे तर म्हणताय करा, काय प्रॉब्लेम काय तुमचा? काव्या पार्थ शेजारी बसते आणि ती पार्थला म्हणते, पार्थ देशमुख, मला माहिती आहे तुम्ही माझ्यावरती चिडलायत आणि तुम्ही का चिडलाय त्याचं उत्तर मी तुमच्याकडे मागते. मला लवकर सांगा तुम्ही का चिडलायत. पार्थ म्हणतो, हा प्रश्न तुम्ही स्वतःला का विचारत नाही? जरा स्वतःला विचारा, विचारा स्वतःला, मी चिडण्यासारखं तुम्ही काही केलं आहे का? तुमची काही चूक झाली आहे का? काव्या थोडा विचार करते. काव्या म्हणते, माझी चूक? माझी चूक नाही झाली. हां, मी तुम्हाला हवं तसं वागवते म्हणून तुम्हाला राग येतोय का? पण नाही, ते पण शक्य नाही आहे. कसं आहे ना, माझं प्रत्येक बोलणं तुम्ही हसण्यावारी घेता. तुम्हाला आजपर्यंत चिडलेलं बघितलं नाही आहे. अच्छा गाडी, मी तुमच्या गाडीत बसत नाही म्हणून तुम्ही चिडलात का माझ्यावर? नाही नाही नाही, ते पण कारण नसेल. काव्या पार्थला म्हणते, बास हा पार्थ, आता खरं खरं सांगायचं तुम्ही का चिडलात माझ्यावर? अहो बोला ना काहीतरी. तेवढ्यात तिथे मानिनी येते. मानिनी विचारते, काय झालंय पार्थ, चिडलायस तू, काय झालं काय? पार्थ विचारतो, आई मंदिरात गेली होतीस? मानिनी म्हणते, हो मंदिरात गेले होते.
अरे पार्थ, मी देवळात जाऊन आले, दर्शन चांगलं झालं, पण. पार्थ विचारतो, पण काय काय झालं काय? मानिनी म्हणते, अरे बाहेरचं प्रकरण ऐकलं आणि भीती वाटायला लागली. काव्या विचारते, काय झाले, कसलं प्रकरण? मानिनी सांगते की अरे ते शेजारचे काका आहेत, शेजारचे बंगल्यात, अरे तिकडे काल चोरी झाली. ते देशमाने काका एकटेच असतात, त्यांची बायको नाहीये आणि मुलं परदेशात गेलेत. ते दोन चोर डायरेक्ट घरातच घुसले. काकांनी अडवण्याचा प्रयत्न केला, पण त्या दोन चोरांनी त्या काकांच्या डोक्यात टॉर्च मारला आणि घरात जेवढे पैसे होते तेवढे चोरून पळाले. या सगळ्यामुळे मला भीती वाटायला लागली. मी आपल्या सिक्युरिटीवाल्याला सांगितलंय, कोण येतंय कोण जातंय ह्याच्यावरती लक्ष ठेव म्हटलं. आणि काय रे पार्थ, तो नवीन दिसतोय मला, आपले नेहमीचे सुरेश दादा कुठे गेले? काव्या पार्थ एकमेकांच्या तोंडाकडे बघत राहतात. त्यांना आठवतं की ज्या दिवशी चोर घरात घुसला होता त्या दिवशी जीवाने त्यांना कामावरून काढून टाकलं होतं आणि नवीन सिक्युरिटीवाला अपॉइंट केलाय. मानिनी म्हणते, पार्थ काही झालंय का? पार्थ काव्या एकमेकांच्या तोंडाकडे बघत राहतात. तर इकडे रम्या ऑफिससाठी आवरत असते आणि वसू म्हणते, रम्या मी तुला काय विचारतीये, अगं आज त्यांची वन मंथ ॲनिव्हर्सरी आहे, काय करणार आहेस तू मग? मला खूप मोठ्या तोऱ्यात बोलली होतीस ना तू, प्लॅन कर. मग मी मानिनी नंदिनी यांना कन्व्हिन्ससुद्धा केलं, पण तुझ्या डोक्यात काय चालू आहे, तुझा प्लॅन काय आहे, मला काही सांगतच नाही आहे तू. रम्या मेकअप करत राहते. वसू म्हणते, रम्या मी तुझ्याशी बोलते. रम्या म्हणते, आई मला उशीर झाला ऑफिसला, मला जाऊ देत, आवरू दे पटकन. वसू म्हणते, हो का, उशीर झालाय का, मग रात्री लवकर झोपत जावं. रम्या मला सांगणार आहेस का तू आता की तुझा प्लॅन काय आहे ते, का आवरतच बसणार आहेस तू? रम्या म्हणते, आई मला तयार होऊ देत आधी. वसू म्हणते, कशाला तुला तयार व्हायचंय, आहेस ना एवढी सुंदर. रम्या मला आधी तू प्लॅन सांग बरं, आजची त्यांची पार्टी कशी स्पॉईल करायची ते मला सांग. नक्की यामुळे कुणाला त्रास होणार आहे, नंदिनी की काव्याला? आणि यामुळे कुणाला त्रास होणार आहे सांग ना, कोणामध्ये भांडणं होणार आहेत? रम्या मेकअप करत राहते आणि वसू तिच्या हातावरती जोरात हात मारते. रम्याचा मेकअप खराब होतो. रम्या म्हणते, आई लायनर खराब केलंस तू माझं. वसू म्हणते, त्यात काय एवढं, पुसून टाक, होईल नीट. रम्या म्हणते, आई आता वीस मिनिटं पाण्यात गेली, पुन्हा सगळा मेकअप करावा लागेल. रम्या चिडचिडी करते. रम्या म्हणते, आई तुझ्यामुळे उशीर झालाय, अगं पार्थ निघून गेला तर? वसू म्हणते, काही जात नाही तो, काव्यासाठी थांबतो ना पंधरा मिनिटं तो. आता चल आवर पटकन. वसू चिडचिड करत बसलेली असते. तर इकडे मानिनी विचारते, पार्थ काय झालंय, मी तुझ्याशी बोलते. अरे आपले ते जुने वॉचमन ते कुठे आहेत आणि हा नवीन माणूस कोण आहे? पार्थ म्हणतो, ते आपले जुने दादा ते गावाला गेलेत, एक महिन्यासाठी गेलेत म्हणून नवीन सिक्युरिटीवाला ठेवलाय. मानिनी म्हणते, तू जाताना त्याला सांग, लक्ष ठेव म्हणाव त्याला, दिवस खूप वाईट आहेत, आपण काळजी घ्यायला हवी. मानिनी आतमध्ये निघून जाते. काव्या पार्थला म्हणते, पार्थ आपण परवा जो हल्ला झाला होता त्याबद्दल काकूंना सांगायचं का?
मान्य आहे मला, मीच सांगितलं की परवा कोणाला सांगायला नको, पण मला आता असं वाटतंय की आपण मानिनी काकूला तरी सांगायला हवं, त्यांच्या कानावर तरी घालायला हवं. उगाच नंतर त्यांना कळलं तर त्या हर्ट होतील. पार्थ म्हणतो, हे सगळं लपवण्याच्या आधी विचार करायला हवा होता, आत्ता या सगळ्याचा विचार करून काय फायदा आहे. पार्थ उठतो, आपली बॅग घेतो आणि तिथून जातो. काव्या विचार करत असते, नेमकं आपलं कुठे चुकलं असेल याचा ती विचार करते. तर इकडे पार्थ कारजवळ येऊन उभा असतो. पार्थ मनात म्हणतो, आई बाबा त्या दिवशी उशिरा घरी आले होते, त्यामुळे त्यांना माहितीच नाहीये की काव्यावरती हल्ला झाला होता. त्यांना काही कळायच्या आत मला तर त्या माणसाला शोधून काढलं पाहिजे. तो कोण होता, काव्यावरती का हल्ला केला हे शोधायला हवं. आता मी शोध घ्यायला सुरुवात केली तर बाबांना तर नक्कीच कळणार. शिवाय काव्याने सांगितले पोलिसात जाऊ नका, काय करू मी आता. पार्थ आपल्या एका मित्राला फोन लावतो आणि आपल्या घराशेजारी त्याची बँक आहे आणि तिथे बाहेरच C C T V camera लावलाय, त्याचं फुटेज तो मागतो. पार्थचं फोनवरचं बोलणं होतं आणि तो कारमध्ये बसतो. पार्थला कारचा आवाज येतो आणि पार्थला वाटतं की रम्या येऊन बसले. पार्थ म्हणतो, रम्या किती उशीर. काव्या मागे येऊन बसलेली असते. काव्या म्हणते, चला उशीर होतोय. पार्थ तिच्याकडे बघतो आणि विचारतो, तुम्ही तुम्ही माझ्या गाडीत काय करताय? काव्या म्हणते, घ्या, गाडीत बसत नव्हते तेव्हा प्रॉब्लेम होता आणि आता बसले तरी प्रॉब्लेम आहे तुम्हाला. पार्थ म्हणतो, तुम्हाला यावेळेला रिक्षा मिळेलच आणि शिवाय कॅब आहेच ना, तुम्ही कॅबने जाऊ शकता. तुम्ही माझ्या गाडीत काय करताय? काव्या म्हणते, वा, तुम्ही तर माझ्यापेक्षाही जास्त खडूस बोलू शकता. पार्थ, तुम्हाला आवडलं नाहीये का मी तुमच्या गाडीत बसले ते? पार्थ म्हणतो, म्हणजे हे पण काही तुम्हीच ठरवणार का? काव्या विचारते, तुम्हाला सरप्राईजेस आवडत नाहीत का? पार्थ थोडं स्माईल करतो आणि त्याला आठवतं की काव्या आपल्यासोबत खोटं बोलली होती. पार्थ म्हणतो, हो मला सरप्राईजेस आवडतात, पण माझं आता नशीब इतकं खराब चालू आहे ना की मला फक्त शॉकच बसतात. काव्या म्हणते, झालं तुमचं परत सुरू? पार्थ, तुम्ही मला एकदाच सांगून टाका, तुम्ही का चिडलायत, मी काय केलंय? पार्थ म्हणतो, तुम्ही काय केलंय, तुम्हीच आठवून बघा काय केलंय तुम्ही. काव्या विचार करते पण तिला काहीच आठवत नाही. काव्या म्हणते, पार्थ अहो कालपासून विचार करते मी, पण मला काहीच आठवत नाहीये. प्लीज तुम्ही मला सांगून टाका आणि मोकळे व्हा. पार्थ म्हणतो, सांगून टाकण्यापेक्षा मी तुम्हाला दाखवतोच, चला सोबत. काव्या विचारते, कुठे चाललोत आपण? पार्थ विचारतो, का घाबरलात का तुम्ही? काव्या म्हणते, नाही घाबरले नाही, एक जनरल विचारलं मी. पार्थ म्हणतो, तिथेच चाललोय आपण जिथे तुम्ही रोज जाऊन बसता, तुमचा क्लासरूम. चला तुमच्या क्लासला सोडतो तुम्हाला आणि तिथेच सांगतो तुम्हाला माझ्या चिडण्याचं कारण काय आहे ते. काव्याला काही समजत नाही. पार्थ गाडी चालू करणार असतो. काव्या विचारते, रम्या नाही येणार का आपल्यासोबत? पार्थ म्हणतो, रम्या येईल मागून, कारण तुम्हाला क्लासला जायला उशीर होतोय. पार्थ गाडी चालू करतो आणि दोघं निघून जातात. तर इकडे रम्याला उशीर झालेला असतो. रम्या धावत खाली येते आणि तिचं लक्ष पर्समध्ये असतं. ती खाली पडणार असते, तेवढ्यात तिथे नंदिनी येते. नंदिनी तिला सावरते. नंदिनी म्हणते, रम्या सावकाश, जरा जपून पावलं टाक, नाहीतर तोंडावर पडशील.
रम्या म्हणते, नंदिनी मला आता खरंच उशीर होतोय, नाहीतर तुला बरोबर उत्तर दिलं असतं. नंदिनी म्हणते, अगं तेच विचारते, तुला उशीर कसा काय झाला? उशिरा उठलीस का तू? नाही, तूच म्हणतेस ना तू लवकर झोपतेस, लवकर उठतेस, आणि तसंही तुला आवरायला वेळ मिळाला नाही हे तुझ्या चेहऱ्याकडे बघूनच कळतंय. जा जा रम्या, अगं तुला उशीर होतोय ना, निघ. आणि हो, कॅब लवकर बुक कर, कॅब मिळणार नाही नाहीतर. रम्या म्हणते, नंदिनी कॅब आणि मी, तू विसरतीयस का? अगं माझा पार्थ मला ऑफिसला बरोबर सोबत घेऊन जातो. मी माझ्या पार्थच्या बाजूला बसून जाते ऑफिसला, माहिती आहे ना? नंदिनी म्हणते, हे बघ अगं रम्या, अरे असं करतेस तू. अगं तूच सांगितलेली ससा कासव यांची गोष्ट विसरून जातेस. रम्या विचारते, कसली गोष्ट? नंदिनी म्हणते, अगं ससा कासवाची गोष्ट. रम्या आज काय झालं माहिती आहे का? आज ससा मेकअप करत बसला आणि कासव केव्हाच गाडीत बसून निघून गेले. रम्याला एकदम शॉक बसतो. ती नंदिनीकडे मोठे डोळे करून बघत राहते. तर इकडे काव्या पार्थ कारमध्ये बसलेले असतात. काव्या काहीतरी विषय काढायचा म्हणून पार्थला म्हणते, पार्थ तुमची गाडी छान आहे आणि बरं झालं हां, आज मी तुमच्या गाडीतूनच क्लासला जाते. अहो बघा ना बाहेर किती ऊन आहे, रिक्षाने गेले असते ना पूर्ण घामाने भिजून गेले असते. पार्थ काहीच बोलत नाही. काव्या मनात विचार करते. काव्या म्हणते, इतका काय ॲटिट्यूड देत आहेत ते, कधी नव्हे ते मी त्यांच्याशी इतका हसून बोलते आणि हा देशमुखांचा अँटिक बोका भाव खातोय. इतकं काय झालं यांना? हे मुद्दाम करतायत का? कालपासून इतका सस्पेन्स क्रिएट करून ठेवलाय की आता मलाच भीती वाटायला लागली. काव्या पार्थकडे बघून विचार करत राहते. तर इकडे रम्यालाच धक्का बसलेला असतो. रम्या विचारते, काय काव्या आणि पार्थ सोबत निघून गेले? नंदिनी म्हणते, हो. अगं काव्याला बाय करण्यासाठी सहज खिडकीतून बाहेर बघितलं आणि बघते तर काय, पार्थ काव्या दोघं कारमध्ये बसून निघून गेले. मी त्या दोघांना मस्त बाय केलं. रम्या किती चांगली गोष्ट आहे नाही, दोघांच्या लग्नाला एक महिना पूर्ण झालाय आज आणि दोघं एकत्र गाडीने गेलेत. दोघांनी छान प्रगती केली आहे ना. रम्या खूप चिडते. रम्या म्हणते, हे सगळं तू मला का सांगतेस? नंदिनी म्हणते, तुला नाही सांगणार तर कोणाला सांगणार गं? तुला तुझ्या मित्राची खूप काळजी असते ना. आता काव्या स्वतःहून कारमध्ये बसले म्हटल्यावरती पार्थ खुशच असतील. तू अजिबात काळजी करू नको. अगं कॅब शोधायची होती ना, ऑफिसला जायचं ना तुला, जा जा, उशीर होतोय ना. रम्या तनतनत निघत असते. नंदिनी तिचा हात धरते आणि ती रम्याला म्हणते, रम्या ऑफिसला पोहोचल्या पोहोचल्या पार्थला वन मंथ ॲनिव्हर्सरी विश कर, त्यांना आनंद होईल. रम्या हात झटकते आणि तिथून तनतनत निघते. नंदिनी तिला म्हणते, बाय रम्या.
नंदिनी रम्याकडे बघत राहते, ती खूप हसत असते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की मानिनी नंदिनीला म्हणते, नंदिनी मला आहे ना जीवाचा राग आलाय. अगं आज नेमकं काय आहे हे जीवा कसं काय विसरू शकतो? जीवा तिथे येतो. जीवा विचारतो, आज काय आहे? आई सांग ना काय आहे आज? मानिनी नंदिनी एकमेकांकडे बघून स्माईल करतात. तर इकडे पार्थ काव्या काव्याच्या क्लासच्या ठिकाणी येतात. पार्थ काव्याला त्या बागेत घेऊन येतो आणि बेंचवरती बसतो. पार्थ काव्याला म्हणतो, हीच आहे ना तुमची क्लासरूम? या बेंचवरच तुमचं क्लासरूम असतं ना? काव्याला आठवतं की आपण काल खोटं बोललो होतो. काव्या विचारते, तुम्ही मला जाब विचारताय का? पार्थ म्हणतो, नाही तुम्हाला मी जाब विचारत नाही, कारण तो हक्क तुम्ही अजून मला दिलेला नाही आहे. काव्या, मला वाटलं होतं खोटं बोललेलं मला जसं आवडत नाही तसं तुम्हाला सुद्धा आवडत नसेल, पण तुम्ही तर माझा विश्वासच खोटं ठरवला काव्या. पार्थशी खोटं बोलले म्हणून काव्यालाही वाईट वाटत असतं.